नमस्कार मित्रांनो, Star Pravah वाहिनीवरील premachi Gosht या मालिकेमधील मुक्ता म्हणजेच अभिनेत्री Tejshree Pradhan हिच्या चाहत्यांसाठी आता एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, अभिनेत्री Tejshree Pradhan हिची प्रकृती सध्या बिघडली आहे आणि प्रकृती बिघडली असूनही ती या मालिकेचं शूटिंग पूर्ण करत आहे. नुकताच अभिनेत्री Tejshree Pradhanने तिच्या इंस्टाग्रामवर एक फोटो शेअर केला आहे आणि या फोटोला दिलेल्या कॅप्शनमध्ये तिने तिची प्रकृती बिघडल्याचं सांगितलं आहे. या फोटोच्या कॅप्शनमध्ये तिने म्हटलं आहे, आजारी असल्यामुळे आज मी लवकर पॅकअप केलं आहे. म्हणजेच तेजश्रीची प्रकृती बिघडल्याने ती शूटिंग सेटवरून लवकर घरी गेली आहे. मित्रांनो, सध्या सर्वत्र पाऊस सुरू आहे, त्यामुळे सर्दी आणि ताप याचा प्रमाण देखील वाढला आहे. त्यामुळे कदाचित तेजश्रीलाही ताप किंवा सर्दी झाली असावी असं तिच्या या फोटोच्या कॅप्शनमधून लक्षात येत आहे. दरम्यान तिचा हा फोटो पाहून अनेक जण तिला काळजी घेण्याचा सल्ला देत आहेत. तर अभिनेत्री Tejshree Pradhan हिची प्रकृती लवकरात लवकर ठीक व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया.